नाचनवेल राज्यमार्ग 48 शहर ते पाचोरा कमी अंतराचा मुख्य रस्ता असून या रस्त्यावर नेहमीच लहान मोठ्या अवजड वाहनांची वर्दळ सुरू असते. मात्र या रस्त्याची अत्यंत दुरावस्था झाली असून या रस्त्यावर मोठमोठ्या खड्ड्यांचे रूपांतर पावसाळ्यात तलावात होत असून रस्त्यावर साचलेल्या पाण्याचा अंदाज न आल्यामुळे अपघाताची शृंखला पुन्हा एकदा सुरू झाली आहे. राज्य परिवहन महामंडळाच्या बसला देखील या रस्त्यावरून तारवेळची कसरत करीत प्रवाशांना सुखरूपपणे त्यांच्या मुक्कामस्थळी पोहोचवावे लागत असते. अशाच खराब रस्त्यांमुळे 20 ऑगस्ट रोजी नाचनवेल बसस्थानकाजवळ बस चिखलात फसल्याने वाहनधारकांसह प्रवाशांची देखील तारांबळ उडाली. प्रवाशांनी सहकार्य करीत या चिखलात फसलेल्या बसला काढण्यास मदत केली. संबंधित रस्त्याचे काम लवकरात लवकर करण्यात यावे अशी मागणी स्थानिक नागरिकांमार्फत करण्यात येत आहे.
अरे बापू, ती नाली ना, इडून तिडून ती नाली आहे. पत्रकार कुठे गेली ती?